Bhoomiputra news, वास्तव बातमी. माळशिरस तालुक्यातील पारंपरिक राजकीय विरोधक मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांच्या मनोमिलनानंतर माळशिरस तालुक्यात तिसरी आघाडी उदयास आली असून या तिसऱ्या आघाडीची बैठक रविवारी दिनांक एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी आठ वाजता खुडूस येथे संपन्न झाली. या बैठकीत मोहिते पाटील आणि जानकर यांच्या मनोमिलनावर अनेकांनी टीका टिप्पणी केली असून मोहिते पाटील आणि जानकर यांचं एकत्र येणं तिसऱ्या आघाडीच्या पचनी पडलेलं दिसून येत नाही. मात्र तिसऱ्या आघाडीच्या या बैठकीत भाजपच्या नेते मंडळींसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांची गर्दी दिसून आली. यामुळे तिसरी आघाडी ही मोहिते पाटील आणि जानकर यांच्या विरोधात काम करणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळालेत. मात्र यावेळी बोलताना सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष फत्तेसिंह माने पाटील यांनी सावध पवित्रा घेत आम्ही आमची स्वतंत्र बैठक घेऊनच याबाबतीत निर्णय घेऊ असं सांगितल्यानं अकलूजच्या माने पाटलांची भूमिका गुलदस्त्यातच राहिली आहे. सर्वपक्षीय बैठक ज्यांनी आयोजित केली होती ते ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे भूमिपुत्र न्यूजशी बोलताना काय म्हणालेत पाहुयात.
या बैठकीच्या आयोजनामागची भूमिकाच ही आहे. गेल्या पन्नास साठ वर्षापासून हा माळशिरस तालुका प्रस्थापितांच्या विरोधात एक संघ लढतो आहे आणि तो लढत असताना कालचा जो एकोणीस तारखेचा निर्णय होता तो जनतेला पटलाय की न पटलाय हे आम्ही सांगण्यापेक्षा आपल्या समक्ष, आपल्या बांधवांच्या समक्ष ह्या माळशिरस तालुक्यातील सर्व पक्ष नेते मंडळींनी आपल्यासमोर व्यक्त केलेला आहे. जनभावना आपल्या समोरच व्यक्त केलेली आहे. त्यामुळं आपल्याही लक्षात आलं असेल की घेतलेला निर्णय योग्य की अयोग्य मी सांगण्याची काय आवश्यकता नाही. आपल्यासमोर तालुक्यातील प्रमुख विविध पक्षाच्या नेते मंडळींनी तो निर्णय मान्य आहे की नाही हे आपल्यासमोरच लक्षात आलेलं आहे. निश्चित तुम्हाला सांगतो, असं काय नाही, पहिल्यापासूनच माळशिरस तालुक्यात आत्ता मी बोलताना तुम्हाला एक उदाहरण दिलं, या तालुक्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक असं दोनच प्रवाह आहेत. कुठल्या पक्षाचा विषय या माळशिरस तालुक्याचं राजकारण इतर तालुक्याप्रमाणे नाही. सन दोन हजार चौदामध्ये इथला सत्ताधारीच्या विरोधात आनंद खंडागळे नावाचा उमेदवार उभा होता आणि त्यांचं चिन्ह चप्पल होतं. त्या चप्पलच्या चिन्हाला सुद्धा एकाहत्तर हजार लोकांनी मतदान केलं होतं. मग पहा, ही माळशिरस तालुक्यातली जनता ही जेवढी सत्ताधारी आहे त्यांच्या त्यांना मानणारा तो वर्ग आहे, त्याच्याबरोबर विरोधकाला मानणाराही तशा पद्धतीचा वर्ग आहे. त्यामुळं कोण कुठं गेलं ह्याशी मी त्याच्यावरती भाष्य करणार नाही, येणारा काळ त्याचं उत्तर देईल. आता त्यांनी राजकीय त्यांची तडजोड केली असेल, पण माळशिरस तालुक्याचा इथला जो सामान्य आम जनता आहे, गेली स पन्नास साठ वर्षात ह्या मोहिते पाटील कुटुंबाकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याची सत्ता होती.
साखर कारखाने असतील, सूतगिरण्या असतील, डी सी सी बँक असेल, आमदारकी, खासदारकी, मंत्री पद, पालकमंत्रीपद, परंतु या माळशिरस तालुक्यातील विरोधकांनी कधीही आपला स्वाभिमान घाण ठेवला नाही किंवा आज तागायत त्यांच्या दारात कधी उभा राहिले नाहीत. अशा पद्धतीची माळशिरस तालुक्यातील जनता आहे. स्वतःचं नुकसान करून घेतलं परंतु त्यांच्या दारात कधी भीक मागण्याचं काम ह्या माळशिरस तालुक्यातील स्वाभिमानी जनतेने कधीही केलं नाही. त्यामुळे स्वाभिमानी जनतेचा मला मनापासून अभिन अभिमान आहे त्यांचा. कुणाची भेट घेणं किंवा कुणाला पाठिंबा देणं हा आमचा विषयच नाही. ही जनमत जाणून घेणं हे आपल्या देखतच घेतलेलं आहे. आम्हाला वरिष्ठांचा कुणाचा निरोप आला समजा काही चर्चा करण्यासंदर्भात कोणत्याही पक्षाचा येऊ शकतो, आम्ही निश्चितपणानं चर्चेतनंच मार्ग निघणार आहे. कुणाला पाठिंबा द्यायचा तो चर्चेतनंच. आमचे प्रश्न ह्या तालुक्यामध्ये विकासाचे असे आहेत, इथला निरा देवधरचा प्रश्न आहे, पाण्यामुळं पाणी मिळणार आहे आमच्या तालुक्याला, ह्या फलटण पंढरपूर रेल्वेचा प्रश्न आहे, या तालुक्यामध्ये बेंगलोर मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये गारवाडचा समावेश व्हावा म्हणून गेले दोन तीन वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतोय, तो प्रश्न आहे. आणि रस्त्याच्या कडेला जे बाधित शेतकरी झाले आहेत त्यांचा अपिलामध्ये निकाल लागला आहे, त्यांना अद्याप पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना, फार मोठा अन्याय झाला आहे, त्याचा निकाल होऊन सुद्धा पैसे मिळाले. अशा अनेक गोष्टी आमचे प्रश्न आहेत, ती सरकारच्या माध्यमातून आम्ही मांडू शकतो आणि शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करू शकतो. नाही नाही आता त्यांचा निर्णय सहा महिन्यापूर्वी झाला आहे हे आपण व्हिडिओच्याच माध्यमातून पाहिलं, आम्ही तर त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो. आणि जे आज या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते आले होते ना, ते संपूर्ण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने आतापर्यंत उभेच होते. आता जे आले ते विविध पक्षाचे जरी लोक असले तरीही निवडणुकीच्या माध्यमातून त्यांच्या पाठीमागच ही सगळी जनता होती. परंतु आज आपण पाहिलं असेल, आज त्यांची भावना जे काय भावना आहे ते आपण आपल्याच माध्यमातून समोर आलेले आहे. त्यामुळे मी सांगायची काही गरजच नाही. जनतेची भावना आज प्रमुख कार्यकर्त्यांची भावना आपण पाहिलेली आहे. हा असं वाटतं महाराष्ट्राला तसं चित्र निर्माण झालंय की दोन गट एकत्र झाल्यानंतर माळशिरस तालुक्यामध्ये विरोधक जीव जिवंतच राहिला नाही, परंतु या प्रमुख उपस्थितीवरनं असं जाणवतंय की माळशिरस तालुक्यातली जनता आणखी स्वाभिमान आहे आणि स्वाभिमान जागृत ठेवण्यासाठी पुन्हा जोमाने कामाला लागतील. काय पोकळी निर्माण जरूर झाली असेल पण पुन्हा एकदा जोमाने या माळशिरस तालुक्यात प्रस्थापितांच्या विरोधात एक संघर्ष निर्माण करून एक नेतृत्व तयार करण्यात या तीळ मात्र माझ्या मनामध्ये शंका नाही. काय एक दोन दिवसाच्या फरकाने दोन चार दिवसामध्ये सगळ्यांचा आणखी विचारविनिमय करून आपण आता तर आम्हाला जनभावना लक्षात आलेलीच आहे, पण पुन्हा एकदा त्यांना विश्वासात घेऊन जे करायचंय ते या सगळ्या नेते मंडळीला विश्वासात घेऊन करणार, एवढं मात्र नक्की.
संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.